श्री साई संस्थान Employees Credit Cooperative Society Limited शिर्डीच्या माध्यमातून मराठी नूतन वर्ष गुढीपाडव्यानिमित्ताने संस्थेच्या सभासद बंधूंना शिधा व भेटवस्तू वाटप कार्यक्रम पार पडलाय. याप्रसंगी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपकार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे, प्रशासकीय अधिकारी BD Dabhade, Pragya Mahandule, Sai संस्थान संरक्षण अधिकारी रोहिदास माळी, विठ्ठलराव वर्गे आदींसह संस्थेचे चेअरमन विठ्ठल पवार व संचालक बंधू सभासद उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते सभासदांना यावेळी शिधा व भेटवस्तू वाटप करण्यात आले. नुकत्याच झालेल्या निवडणुकीनंतर संस्थेचे नवीन उपक्रम हाती घेत आपल्या कार्याची मराठी नूतन वर्ष गुढीपाडव्याला सुरुवात केली असून संस्थेच्या माध्यमातून साई भक्तांची सेवा करण्याचा मानस असल्याचे यावेळी चेअरमन विठ्ठल पवार यांनी सांगितले.
जमलेल्या माझ्या सभासद बंधू आणि भगिनींनो व या कार्यक्रमास उपस्थित असलेले मान्यवर, आणि आम्ही फक्त विनंती केली आणि साहेबांनी लगेच होकार दिला आणि कार्यक्रमाला ते लगेच आले. असे आपले श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री गोरक्ष गाडीलकर साहेब, उपकार्यकारी अधिकारी माननीय श्री तुकारामजी हुलवळे साहेब, प्रशासकीय अधिकारी प्रज्ञा महांडोळे मॅडम, दाभाडे साहेब व सध्या बऱ्याच चोऱ्या पकडून त्या भक्तांना त्या वस्तू सुपूर्त करणारे एक कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक माननीय श्री रोहिदासजी माळी साहेब, प्रशासकीय अधिकारी श्री विठ्ठलरावजी बर्गे आणि बांधकाम विभागाचे देसाई साहेब, लेखा शाखा विभागाचे खराडे साहेब, तसेच अन्य मान्यवर व उपस्थित सभासद बंधू आणि भगिनींनो, हिंदू संस्कृतीप्रमाणे नवीन वर्ष साजरं करायचं ही संकल्पना आमच्या संचालक मंडळाच्या डोक्यात आली आणि अख्ख्या देशामध्ये नूतन वर्ष हिंदू संस्कृतीप्रमाणे गुढीपाडव्याच्या दिवशी साजरं केलं जातं आणि प्रत्येक घरावर एक गुढी उभारली जाते. त्याप्रमाणे आपल्याही या संस्थेच्या सभासदांना एक नवीन उपक्रम म्हणून याच वर्षापासनं गुढीपाडव्याचा सण साजरा करण्याचं ठरलं आणि त्याला सर्व संचालक मंडळाने मान्यता दिली आणि हा कार्यक्रमाची पहिलीच सुरुवात आज साहेब तुमच्या हस्ते होत आहे, त्याचा मला मनस्वी आनंद आहे की नेहमी संस्था सभासदांच्या हितासाठी वेगवेगळे उपक्रम राबवत असते. मकर संक्रांत दरवर्षी साजरी होत होती, परंतु यावर्षी संस्थेची निवडणूक असल्यामुळे आचारसंहितेच्या कारणास्तव तो मकर संक्रांतीचा महिलांचा उत्सव साजरा झाला नाही. ती खदखद संचालक मंडळाच्या आणि सभासदांच्याही डोक्यात होती. सभासद वारंवार म्हणत होती की मकर संक्रांत कधी, तर तो कार्यक्रम आम्हाला काही कारणास्तव आचारसंहितेच्या नियमामुळे साजरा करता आला नाही, म्हणून गुढीपाडवा. आता या पुढे दरवर्षी गुढीपाडवा पण आणि मकर संक्रांत पण आणि दिवाळी पण. ही संस्था नेहमीच सभासदांच्या हितासाठी निर्णय घेत असते. या संस्थेला साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेचं व्यवस्थापन मंडळ आणि प्रशासकीय मंडळ तसेच प्रशासनाचा नेहमीच अनमोल असं सहकार्य लाभल्यामुळं ही संस्था एक वटवृक्षाच्या रूपात वाटचाल करीत आहे. ती नेहमीच सभासदांच्या मदतीला धावून जाते. साहेब, इथं येणारा साई भक्त हा श्रद्धेवर येतो. त्या साई भक्ताची सेवा करणं इथल्या प्रत्येक कर्मचाऱ्याचं एक आद्य कर्तव्य आहे. आणि आम्ही एक छोटीशी संस्थांनी आम्हाला जिथं जिथं जागा उपलब्ध करून दिल्यात त्या ठिकाणी त्या भक्तांना किती सेवा देता येईल या माध्यमातून आमचा प्रयत्न आहे. आत्ताच सत्तांतर झालंय, आम्ही नवीन आहोत. आम्हाला साई भक्तांच्या सेवेसाठी कामं करायची आहे. तुमच्या सूचना आमच्यासाठी एक आदेश असेल आणि आम्ही निश्चित तुमच्या आदेशाचं पालन करू आणि भक्तांना जास्तीत जास्त सेवा देण्याचं काम आम्ही करणार आहोत. आम्ही गजानन महाराजांच्या देवस्थानाला भेट दिली, तिथलं वातावरण पाहिलं, सगळं संचालक मंडळ आम्ही तिथे नेलं होतं. साहेब, आपल्याकडे गर्दी जास्त आहे, पण आम्ही प्रयत्न करणार आहोत की निश्चितच त्या तुलनेमध्ये सभासदांना आपल्याला कशी सेवा देता येईल. नम्रता, बोलणं तिथलं वेगळं आहे, आपली नगर जिल्ह्याची भाषा थोडी रफ येते, पण आम्ही प्रयत्न करणार आहोत, आमचे कामगार प्रयत्न करणार आहेत की तो सभासद नाराज झाला नाही पाहिजे, तो साईभक्त नाराज नाही झाला पाहिजे. ही आमची प्रामाणिक इच्छा आहे. तुमचं मार्गदर्शन आम्हाला पाहिजे आहे. आता नव्यानंच उन्हाळा सुरू होत आहे.
आम्ही प्रशासनाकडे साहेबांच्या आदेशाप्रमाणे तुम्ही मध्यंतरी प्रशिक्षणासाठी असताना साहेबांची आणि आमची दोनदा चर्चा झाली की या साई भक्तांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. साहेबांनी आदेश केला, आम्ही तयारी करून ठेवली, आम्ही माठ आणून ठेवलेले आहेत. तुम्ही सांगितल्याप्रमाणे 10 रुपयात पाणी बॉटलची पण आम्ही व्यवस्था करणार आहोत. परंतु पाणी पुरवठा विभागाकडनं आम्हाला ज्यावेळेस कनेक्शन दाखवून दिले जातील आम्ही तात्काळ पाण्याची सोय करायला तयार आहोत. चप्पल स्टँडच्या बाबतीतही आम्ही थोडे बदल केले.
सर्व मान्यवर, आपल्या संस्थेचे चेअरमन श्री विठ्ठलराव, त्यांचे सर्व सहकारी आणि उपस्थित कर्मचारी बंधू आणि भगिनी, प्रथमतः या सोसायटीच्या वतीने हा जो नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी आयोजित केला त्याबद्दल संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. नव्याने सर्व पदाधिकारी रुजू झालेले आहेत. आपल्या भावी कार्यासाठी शुभेच्छा देतो. आपल्या हातून चांगलं चांगलं काम कसं होईल यासाठी शुभेच्छा देतो. मी सोमवारी म्हणजे मागच्या महिन्यात जॉईन झालो होतो, 1.5 महिना ट्रेनिंगला होतो. ते 3 दिवस आणि आता एक 4-5 दिवस जे आजचा 5वा दिवस आहे, संस्थांचं कामकाज पाहतो आहे. हे कामकाज पाहत असताना बराचसा एरिया माझा पाहून झालेला आहे आणि हे पाहत असताना मला असं आठवतं की केवढं मोठं कामकाज जे आतापर्यंत झालेलं आहे, म्हणजे संस्थांचा कारभार जो आहे तो केवढा आहे आणि हा सर्व कारभार जो आहे आपण अत्यंत चांगल्या रीतीने काम करत आहात. आपण जवळपास किती 5,000 5,500 कर्मचारी आहेत, हां 5,500 म्हणजे वेगवेगळ्या कॅटेगरीमधले सर्व कर्मचारी आहेत. आपण निश्चितचपणे चांगलं काम करत आहात, परंतु हे काम करत असताना आपल्याला जे फिनिशिंग करायचं आहे, चांगलं करतात आहे, फक्त फिनिशिंग जे करायचं आहे ते फिनिशिंग आपल्याकडून चांगलं व्हायला पाहिजे. या ठिकाणी हुलवळे साहेबांनी जे अत्यंत रास्त अपेक्षा ज्या आहेत त्या व्यक्त केलेल्या आहेत. इथं जो येणारा भाविक जो आहे तो आपल्या राज्यातला आहे, आपल्या देशातला आहे आणि इंटरनॅशनल आहे. बरेचसे 4-5 दिवसात मी ज्यांना ज्यांना भेटलो, एक जण बँकॉकमधून आलेला आहे, दुबईमधून आलेला आहे, ऑस्ट्रेलियामधून आलेला आहे, हे साऊथचे तर आपले आहेतच सर्व सर्व जागतिक स्तरावरून सर्व लोक या ठिकाणी भाविक मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी येत असतात. आणि या ठिकाणी आल्यानंतर माफक अपेक्षा एवढीच असते की माझं दर्शन जे आहे ते व्यवस्थित झालं पाहिजे. आणि हे दर्शन व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला प्रत्येकाला काय काय करायला पाहिजे, प्रत्येकाने आपापला खारीचा वाटा जो आहे तो त्या ठिकाणी उचलला तर निश्चितचपणे आपण चांगली सेवा जी आहे त्या ठिकाणी त्याला देऊ शकतो. म्हणजे आल्यानंतर त्याची निवासस्थानमध्ये राहण्याची व्यवस्था, त्याचा फॉर्म व्यवस्थित भरून देणे, कोणालाही जे कोणालाही कोणत्याही ठिकाणी म्हणजे बाहेरची व्यवस्था जी आहे आपली निवास व्यवस्था जी आहे कोणत्याही ठिकाणी 5 मिनिटाच्या वर वेटिंग करायला लागलं नाही पाहिजे, अशी व्यवस्था जी आपली निवासस्थानाच्या ठिकाणी आपली व्हायला पाहिजे. मग काही ठिकाणी जे आहे ते थोडे काही काउंटर बिउंटर वाढवायचे असतील तर ते काउंटर जे आपण वाढवून घेतले पाहिजे. आलेल्या व्यक्तीशी भाविकाशी जे आहे तो माझा भाविक आहे, म्हणजे आपण आल्यानंतर आपण सर्वजण पाहतो ना किती ते दर्शन घेण्यासाठी किती आतुर असतात, किती भावनिक झालेले असतात. आपण बी कुठं दुसरीकडे गेलो तर आपलं काय असतं, दर्शनच व्यवस्थित व्हायला पाहिजे. तर ते दर्शन व्यवस्थित होण्यासाठी जी आपल्याला सेवा द्यायची आहे ती सर्व त्याच्याशी व्यवस्थितपणे बोलणे, त्याला दर्शनाला घेऊन जाणे, म्हणजे आपली जी ज्याला जो रोल दिलेला आहे तो रोल प्रत्येकाने एक चांगल्या रीतीने केला तर आपण चांगलं काम करू शकतो. हे 2-4 दिवसामध्ये मला थोडं असं निदर्शनास आलं की ट्रेनिंग जे आहे आपल्या स्टाफला जो आहे, जे काम करतो आपण, जे काम करतो त्याची माहिती आपल्याला जे येते चांगल्या रीतीने व्हायला पाहिजे. तर ते प्रशिक्षणाचा कार्यक्रम बी जो आहे आपल्याला घ्यायचा आहे, म्हणजे अकाउंटवाले असतील, प्रोटोकॉलवाले असतील, निवास व्यवस्थेवाले असतील, चांगल्या रीतीने सेवा. हॉस्पिटल असेल तर देशातलं एक नंबरच्या हॉस्पिटलमध्ये जी सेवा मिळते ती सेवा जी आपल्याला त्या हॉस्पिटलमध्ये मिळायला पाहिजे. जे आपलं निवास व्यवस्था जी आहे त्या निवास व्यवस्थेमध्ये सुद्धा चांगली निवास व्यवस्था त्याची झाली पाहिजे. म्हणजे दररोजची स्वच्छता आहे, ते बेडशीट बदलणे आहे, पाण्याची व्यवस्था आहे, राहण्याची व्यवस्था, साफसफाई जी आहे ती व्यवस्थितपणे झाली, प्रसादालय आहे, सर्व जे आहे प्रत्येकाला जो रोल दिलेला आहे तो त्यांनी व्यवस्थितपणे करायला पाहिजे. हे करत असताना आता आपल्या बऱ्याचशा अडचणी बी आहेत, तुमच्या बी काही समस्या आहेत, तर आपल्याला जे जे काय वाटतं सर ही या ठिकाणी आपल्याला सुधारणा व्हायला पाहिजे. कोणी बी ते संस्थेचे पदाधिकारी असतील, आमचे प्रशासकीय अधिकारी असतील, आपला कोणताही कर्मचारी असेल, त्यांनी सुद्धा संस्थांच्या भल्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे ही त्यांनी सूचना केली तर निश्चितचपणे त्याच्या सूचनेचा आदर केला जाईल आणि त्याप्रमाणे कामकाज जे आहे सुधारण्यासाठी जे ते केलं जाईल. आपल्या इतर बी अडचणी ज्या आहेत, आता मी प्रशासकीय प्रमुख आहे तर आपल्या कर्मचाऱ्याची काळजी घेणे ही सर्वात प्रथम जी आहे ती माझी जबाबदारी आहे. माझ्या कर्मचाऱ्याचा विश्वास जो आहे तो संपादन करण्याची माझी जबाबदारी आहे. आपल्याला कोणतीही अडचण असेल, कोणत्याही वेळी असेल तर आपण ती सांगितली तर निश्चितचपणे ते निवारण करण्याचा प्रयत्न जो आहे तो निश्चितचपणे माझ्याकडून केला जाईल, असे एक तुम्हाला या ठिकाणी मी ग्वाही देतो. संस्थेचं कामकाज सुद्धा अत्यंत चांगल्या रीतीने चालू आहे. म्हणजे येता येताच माहिती घेतली आणि थोडं 2 मिनिटं बसलो होतो, तर ते कामकाज जे आहे आपलं अत्यंत चांगल्या रीतीने कामकाज चालू आहे.
लोकाभिमुख कार्यक्रम कामकाज चालू आहे. 5000 कर्मचारी म्हणजे हे सर्व संस्थांचं नाक आणि डोळा आहे सर्व. म्हणजे तुम्ही जसं काम करणार तसा आपला संदेश बाहेर जाणार आहे. तर असा संदेश जो आहे आपला बाहेर गेला पाहिजे, नम्रतेने वागलं पाहिजे, त्याच्याशी अटॅचमेंट. संस्थान माझं आहे, मी त्या अकाउंटला काम करतो म्हणून मी ते दर्शन रांगेत पाहणार नाही किंवा मी प्रसादालयात पाहणार नाही. या ठिकाणी कार्यावर असताना कार्याच्या म्हणजे आपली ड्युटी संपल्यानंतर सुद्धा आपल्याला काही कुठं आढळलं माहिती नसती. आता मी रात्री त्या दिवशी 9:30-10 वाजता संपल्यानंतर पद आलो होतो. हैदराबादचे एक 10-12 लोक होते, कुठं जायचं माहीतच नव्हतं काही. तर मग ज्याला जे आढळलं, ज्याला जी मदत करता येईल, माझं काम सोडून दुसऱ्याचं काम आहे, दर्शन रांगेचं आहे काय, असं काही न करता माझी ड्युटी तर मला करायचीच आहे, परंतु हे करत असताना संस्थांमध्ये त्या भाविकाला मदत करण्यासाठी जरी माझं काम नसलं ते तरी ती त्याला मदत आपण सर्वांनी करायची. हे संस्थान आपलं आहे, आपल्या घरचं आहे, बाबांची सेवा आपल्याला करायची मोठी संधी मिळालेली आहे. तर त्या संधीचा आपण जे आहे ते सोनं करावं आणि सर्वांनी चांगलं काम करावं. भाविकांना जास्तीत जास्त सुविधा कशा देता येईल यासाठी आपण प्रयत्न करू. वेळोवेळी आपल्यासोबत चर्चा होतच राहील.
7 महिने होऊन गेले आणि ज्या ॲक्टिव्हिटीज संस्थान राबवतं तर ते स्पिरिट घेऊन ही सोसायटी ते काम पुढे चालवतं. ज्या गोष्टी संस्थांच्या माध्यमातून, संस्थांच्या नियमाच्या माध्यमातून, संस्थांच्या विश्वस्त मंडळाच्या चाकोरीच्या माध्यमातून करणं शक्य होत नाही, ते तुम्हाला या सोसायटीच्या जे स्वतंत्र तुमची संस्था आहे, विश्वस्त मंडळ आहे, त्यांच्या माध्यमातून काही निर्णय घेणं सहज शक्य होतं. म्हणून मी सांगितलं, आत आणि बाहेर काही जरी असलं तरी तुमचं आमचं सर्वांचं स्पिरिट एकच आहे की या ठिकाणी येणारा जो साई भक्त आहे त्या साई भक्ताला वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा सुविधा उपलब्ध करून देणे. काही संस्थांच्या माध्यमातून होतील, काही सोसायटीच्या माध्यमातून उपलब्ध होतील. आणि या साई भक्तांच्या दृष्टीनं तुम्हाला जी आम्ही संस्थांच्या प्रेमायसेसमध्ये आतमध्ये स्पेशल एंट्री दिलेली आहे, त्या एंट्रीचं भान राखून एक आपल्या लक्षात येईल की येणारे जे काही साई भक्त आहेत यांना हे बिलकुल माहीत नाही की हे सोसायटी करते की हे संस्थान करते. त्यांच्या दृष्टीने हेच आहे की हे संस्थांचं कामकाज आहे आणि हे सगळे कर्मचारी संस्थांचे आहे आणि हे सगळं जे करते ते साईबाबा संस्थान करते. मग हे तुमचे वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा असतील, प्रसादाची सुविधा असेल, चप्पलची सुविधा असेल की इतर कुठल्या ज्या ज्या काही सुविधा सोसायटीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी राबवतो. त्याच्यामुळं ती जी इंटिग्रिटी आहे ते जे डेवोशन आहे, जे संस्थांना अपेक्षित आहे किंवा संस्थान कर्मचारी म्हणून अपेक्षित आहे, तेच डेवोशन आपल्या माध्यमातून आपले जे सोसायटीचे कर्मचारी या साई भक्तांना ज्या सेवा सुविधा उपलब्ध करतात, तर तेच आपल्या माध्यमातून ते उपलब्ध करून द्यावं. देत आलेला आहात, अजून चांगल्या दर्जाचं ते उपलब्ध करून द्यावं अशी या निमित्ताने मला आपल्याला विनंती करायची आहे. आणि मला वाटतं यामध्ये चांगलं सक्सेस होईल. ठीक आहे, पूर्वीच्या संचालक मंडळाने काही गोष्टी केल्या असतील, काही ठराविक अंतरापर्यंत ते आले. आता त्याच्यामध्ये काही सुधारणा करून किंवा एक नवीन प्रकारच्या कल्पना पुढे आणून त्याच्या पुढे तुम्हाला जायचं आहे. तुमच्या माध्यमातून सर्वांचं सहकार्य घेऊन पुढे जायचं आहे. जुन्या संचालक मंडळातल्या काही व्यक्तींची, काही कर्मचाऱ्यांचे अनुभव तुमच्यापेक्षा जास्त असतील. एखादा कार्यक्रम राबवत असताना काय काय अडचणी येतात, पब्लिकच्या काय येतात, तुमच्या कर्मचारी किंवा सभासदांच्या काय येतात, त्याचे अनुभव त्याच्यामध्ये असतील, काही क्वालिटीच्या बाबतीमध्ये काही गोष्टी असतील. हे सगळं करत असताना म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की निवडणूक गेल्या, धुराडा सगळा बसला, आता त्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला सगळ्यांना एक होऊन या साई भक्तांच्या सेवेसाठी कामाला लागायचंय. मग ज्या गोष्टी त्यांच्या अनुभवातून त्यांना काही निदर्शनास आल्या आणि त्याच्या सुधारणा करून त्यांचं मार्गदर्शन घेऊन पुढे तुम्हाला जायचंय, ते गेलं पाहिजे. कारण चांगल्या दर्जेदार जर सुविधा आणि जर गुणवत्ता द्यायची असेल सेवेमध्ये तर या गोष्टी केल्या पाहिजेत, कराव्या लागतील आणि कराव्यात अशी माझी आपल्याला विनंती आहे.